आज शिर्डी येथे सकल मातंग समाज आयोजित अहिल्यानगर जिल्ह्याची चिंतन बैठक शिर्डी येथे यशस्वीपणे पार पडली. अहिल्यानगर प्रतिनिधी शिर्डी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सकल मातंग समाजाची दुसरी बैठक शिर्डी येथील शासकीय विश्रामगृहात ज्येष्ठ साहित्यिक अंबादास सकट, अण्णा धगाटे, त्याचप्रमाणे राज्य समन्वयक पंडित सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आजची चिंतन बैठक पार पडली. या चिंतन बैठक कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शिर्डी लक्ष्मीनगर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र त्रिभुवन हे होते. या चिंतन बैठकीला अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने संगमनेर येथील ज्ञानेश्वर राक्षे, मंत्राबापू साळवे, कोपरगाव येथील शरद त्रिभुवन, शिर्डी येथील निलेश सरोदे, मंगेश नाना त्रिभुवन, कोल्हार येथील सुनील बोरुडे, श्रीरामपूर येथील इंजिनियर सुरेश जगधने, शेलार सर, अहिल्यानगर शहरातील सुनील भाऊ उमाप, महिला आघाडीच्या नगिनाताई उबाळे व राहुरी तालुक्यातून कांतीलाला जगधने, सनी कांबळे, वैजपूर येथील दादासाहेब त्रिभुवन, सुपा येथील पठारे साहेब, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते या चिंतन बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये महत्त्वाचे विषय अनुसूचित जातीचा अपवर्गीकरण होण्याकरिता व सरकारवर दबाव आणण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील व प्रत्येक तालुक्यामधील मातंग समाजाने मोर्चा आंदोलने करून प्रत्येक तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देऊन सरकारवर दबाव टाकून लवकरात लवकर आरक्षणाचे वर्गीकरण होण्याकरिता प्रत्येकाने तन मन धनाने काम करावे, असे यावेळी सांगण्यात आले. MB news माझा भारत मुख्य संपादक विवेक उर्फ भगवान मिसाळ, अहिल्यानगर.
तरुणांना नेतृत्व देण्याचं काम करा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितलं तुम्हाला की जर समजा एखादा महाराष्ट्रामध्ये मोर्चा काढायचा जर ठरला, मुंबईमध्ये तुम्हाला जर मोर्चा काढायचा जर ठरला, तर प्रदीप भाऊ सरोदे एक असं नेतृत्व आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही रिटायर झालो, त्यांचं नेतृत्व आहे बरं का, तुम्हाला खरं सांगतो. आणि फक्त आता काय करतोय, होय आवड साहेब, तुम्हाला माहिती आहे ना, आता एक तरुण मुलगा आहे, चांगलं काम करतोय. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही आंदोलन ज्यावेळेस मुंबईमध्ये उभारताना 10,000 पोर आणायची ताकद एकट्या नेतृत्वामध्ये हात ठेवायचं. हे अशा नेतृत्वाला ताकद देण्याचं काम करा. दुसरा प्रदीप सरोदे शोधा. हे अशा प्रदीप सरोदे सारखे नेतृत्व तयार करणारे महाराष्ट्रातले जी पोरं आहे, जी तरुण नेतृत्व म्हणून काम करतात, त्यांना खऱ्या अर्थाने मांगोड्यामध्ये फकीराच्या रूपाने आता आपण त्यांना नेलं पाहिजे. हा फकीर आहे मांगाचा, उद्याच्या काळामध्ये काम करणार कार्यकर्ता आहे, असं काम करा निश्चित.